मित्रांनो नमस्कार. SR Patil यांच्या पाटील गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बिटल टॉप क्वालिटी 3 बोकड आणि 1 पाठ. हे पहा, 3 मधला हा एक बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी आपल्या समोर पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, body structure, full punch face, bone size वगैरे एकदम टॉप मध्ये. 4 महिन्याचे बोकड आहेत त्यांनी पण. हा पहिला, यानंतर हा पहा दुसरा बोकड, याची पण क्वालिटी पहा एकदम टॉप मध्ये. तिन्ही बोकड 4 महिन्याचे, वजन सरासरी 30 ते 35 किलोच्या आसपास आहे. टॉप क्वालिटी बीटल. यानंतर हा तिसरा बोकड पहा, याची पण क्वालिटी पहा मित्रांनो, फुल टॉप क्वालिटीमध्ये पिल्ला आहेत. पाटील गोट फार्मच्या मदर स्टॉकमधील शेळ्यांचे पिल्ला आहेत मित्रांनो. हा तिसरा बोकड आणि यानंतर ही पहा पाठ, हिची पण क्वालिटी पहा एकदम टॉपमध्ये, फुल पंच फेस, कानाची लांबी रुंदी एकदम टॉपमध्ये. ही पाठ 5 महिन्याची आहे मित्रांनो. वजन 35 ते 40 किलोपर्यंत, कानाची लांबी 17 इंच, उंची 32 ते 33 इंच आहे. गाव वरपगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 7620363816. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.